हॅलो गाईज, तर आज मी सकाळ सकाळ निघाली आहे ऑर्डरला आणि मला ऑर्डर आहे आज पुण्यात. First time in Pune I am coming for my bridal assignment. Okay, so पहिल्यांदाच भेटले पुण्यातली ऑर्डर. ॲक्च्युली ही ऑर्डर पुण्यातली नाही आहे, ही ऑर्डर आहे चिपळूणमधलीच, because bride आहे चिपळूणची आणि तिचं लग्न आहे पुण्यात, त्यामुळे मी पुण्यात चालली आहे. तर तिने साडेनऊ वाजता बोलवलं आहे आणि साडेनऊ वाजून गेलेले आहेत. मला लेट झाला आहे तिथे पोहोचायला. आणि तिथून मग आम्ही, आई गं, डोळ्यातून पाणी येतंय. तिथून मग आम्ही पुढे त्यांनी गाडी केली त्या गाडीने जाणार आहे. तर बघूया तिचं वेडिंगचा लुक कसा होतोय, जर्नी कशी होते आजची पुण्यात जाण्याची वगैरे. तर माझ्यासोबत कनेक्टेड राहा आणि फुल ब्लॉग बघा. तर stay tune for more updates. सोडायला येतोय, हा आहे आमच्या घरातला नेक्स्ट ब्लॉगर. तर त्याच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, फॉलो करा, आवडला असतील व्हिडिओ त्याच्या तर लाईक पण करा, ठीक आहे. आणि मला पण सबस्क्राईब करा आणि भरपूर भरपूर फॉलोअर्स वाढवा लवकर लवकर. Thank you.
तर ब्राईडने तिच्या घरी मला सकाळी साडेनऊ वाजता बोलवलं होतं. मी थोडे लेटच निघाले, पण तिथे जाऊन कळलं की अजून थोडा वेळ थांबावं लागणार आहे. जवळजवळ तिच्या घरी आम्ही एक एक दीड तास वेट केला, because तिचे मामा येणार होते देवरूखवरून, त्यासाठी. आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो.
मम्मीकडेच कर. आईचा हो, कितीच आहेत, हळूहळू चालव.
जाताना आम्हाला वाटेत बाबूच्या मैत्रिणी भेटल्या, त्यांना बाय करून आम्ही निघालो. फायनली मी डेस्टिनेशनवरती पोहोचले आणि तिचा मामा आला होता. आणि मामा आल्यानंतर आम्ही गाडीमध्ये त्यांच्या बॅग टाकल्या, आमच्या गाडीमध्ये बॅग टाकल्या आणि आम्ही निघालो. तर आम्ही कुंभार्ली घाटातून जाणार होतो, तर तिथे एक मंदिर लागतं. त्या मंदिराच्या इथे आपल्याला नारळ द्यावं लागतं आणि तरच तिथून पुढे जायचं असतं. म्हणजे अशी पूर्वीपासूनची प्रथा आहे. तर त्या मंदिरात आम्ही नारळ देण्यासाठी थांबलो होतो. कळलं नाही की कोणतं मंदिर आहे, पण may be Shivaji sorry may be शंकराचं मंदिर असावं.
photo काढतो बघ.
तर तिथे आम्ही नारळ दिला आणि आम्ही आमचा पुढचा पुण्याला जायचा प्रवास सुरू केला. त्यानंतर मस्त कुंभार्ली घाट उतरल्यानंतर, म्हणजे घाट संपल्यानंतर आम्हाला खूप भूक लागली.
गरम झालंय.
तर ब्राईडच्या मम्मीने मस्त घरातूनच जेवण बनवून आणलं होतं, चपाती भाजी आणि पुरणपोळी. तर आम्ही सगळ्यांनी एका ठिकाणी गाडी लावली आणि मस्त पहिलं जेवण करून घेतलं. जास्त ओली भाजी आणली नव्हती, सुकी भाजी आणलेली, म्हणजे केळीच्या कोक्याची भाजी आणि फणसाची भाजी होती. आणि ह्या गावाकडच्या भाज्या आहेत, खूप छान लागली भाजी आणि मस्त आम्ही जेवलो आणि आम्ही लगेचच निघालो, because आम्हाला लेट व्हायला नको म्हणून. नंतर मग आम्ही डेस्टिनेशनवरती पोहोचलो, म्हणजे पुण्यात पोहोचलो. पुण्यात आम्हाला बाणेरला जायचं होतं. पोहोचल्यावरती आम्ही पहिले आमच्या बॅग्ज काढून घेतल्या बाहेर आणि लगेचच आम्ही रूममध्ये गेलो. तर संध्याकाळी तिची हळद होती, तर हळदीसाठी मी माझं फुल सेटअप लावून घेतला. गेल्या गेल्या थोडंसं आराम केला आणि फ्रेश वगैरे झाल्यानंतर आम्ही मेकअपला स्टार्ट केलं. तोपर्यंत चहा पण आली आम्ही आणि तिच्या ह्या दोन मैत्रिणी पण आल्या होत्या. तर मस्त चहा प्यालो आणि लगेचच मेकअपला स्टार्ट केलं. मेकअप कंप्लीट झाल्यानंतर मला माझं पण आवरायचं होतं. तोपर्यंत फोटोग्राफर्स आले आणि फोटोग्राफर्सने मस्त तिचे छ छान छान क्लिक घेतले आणि लगेचच आम्ही निघालो तिची हळद करण्यासाठी. तर मी तयार होऊन निघाले हळदीसाठी. आम्ही गेलो हॉलवरती आणि खूप भूक लागलेली सकाळपासून, फक्त आम्ही तिथे जेवलो होतो तेवढंच. त्यानंतर
काकी इकडे हाताना बघू, खूप टाइम नंतर भेटलं. मग मागून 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 मागून
नाश्ता करून झाला आणि छोट्या चिमुरड्यांचा डान्स होता, तर हा डान्स बघा. मस्त तिने गुलाबी साडीवरती डान्स केला. गुलाबी साडीची हवा काही संपत नव्हती. त्यानंतर अजून एक त्यांचा दुसरा डान्स होता. संपली, आम्ही जेवलो आणि लगेचच रूम येऊन आराम केला. आणि दुसऱ्या दिवशी लक सकाळी लवकर उठायचं होतं, because मॉर्निंगला तिला रेडी व्हायचं होतं. आणि मी उठली होती साडेपाच वाजता आणि सगळे झोपले होते. तिच्या अजून दोन मैत्रिणी सकाळी आल्या होत्या, त्या बसल्या होत्या. तर फ्रेश कोण होणार याच्यासाठी नंबर लावत होते.
ब्लॉगसाठी
फायनली मी माझी परत व्हॅनिटी सेट करून घेतली आणि ब्राईडला रेडी केली.
छान झालाय मेकअप, आवडला.
तर मधल्या मधल्या व्हिडिओ घ्यायला भेटल्या नाही, because नंतर लेट व्हायला नको म्हणून.
आता या सायडर्सना तयार करायची आहे मला.
आणि ह्या करवलीला परत अजून मला रेडी करायचं होतं. त्यानंतर मी स्वतः तयार झाले आणि हॉलवरती आले. तर ब्राईड होती ही माझ्या बहिणीच्या वर्गातलीच होती, म्हणजे ताई आणि ती एकत्र होते दहावीपर्यंत, मे बी बारावीपर्यंत. त्यामुळे मी तिच्या ओळखीची होती. मग मी पण हॉलवरती येऊन तिचं लग्न एन्जॉय केलं आणि खूप छान लग्न झालं तिचं पण. त्यानंतर परत लग्नानंतर मला नेक्स्ट लुक होता रिसेप्शनचा, तो पण करायचा होता. आणि इथे आहे आता ग्रूमची एंट्री होत होती इथे, तर ग्रूमने पण खूप छान एंट्री केली.
त्यानंतर त्यांच्या लग्नाचे काही मुमेंट मी माझ्या व्लॉगमध्ये टाकते. लग्न झाल्यानंतर ती फोटो काढायला गेली आणि त्यानंतर मग रिसेप्शन लुक होता, तर मी रिसेप्शन लुक लगेचच केला. सॉरी, त्याच्या व्हिडिओ घ्यायला नाही भेटल्या मला, because मला लगेचच माझी बॅग पॅक करून मला निघायचं होतं आणि तिला पण रिसेप्शनसाठी लेट होतं लेट होत होतं. तर मी माझी बॅग पॅक केली, पॅकअप केलं आणि आम्ही परत चिपळूणला यायला निघालो. आणि हा व्लॉग इथेच संपवते आहे. येता येता आम्हाला रात्र पण झाली. तर हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.